काळ्या बाजारांचा काळ, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 7. पुन्हा नारी आणि कोक्या. झुंजारने सावकाश सिगारेट पेटवली. तिचे ते बोलणे ऐकताच त्याच्या विचारचक्राला वेगाने गती मिळाली होती. पण त्याने बाह्यतः आपली चर्या शांत आणि निर्विकार राहू दिली होती. कुसुमावतीची त्याला धक्का बसेल आणि आश्चर्य वाटेल अशी अपेक्षा असल्यामुळे स्वाभाविकच निराशा झाली होती. पण ती आपली खुर्ची जवळ सरकवून त्याला अधिकच खेटून बसली आणि हलक्या आवाजात म्हणाली, जर कोणी उत्तमरावांचा व्यवहार तपासून पाहिला आणि त्यात काही काळेबेरे उघडकीस आले तर मला मुळीच आश्चर्य वाटणार नाही. ते बोलण्यात चतुर, नृत्यांत प्रवीण आहेत. पण त्यांचे काहीतरी रहस्य असावे असे मला वाटते. तुम्हाला नाही तसे वाटत? कधीकधी ते अगदी वेगळ्याच प्रकारे वागतात. म्हणजे ते तुझ्याकडे वाईट दृष्टीने पाहतात? झुंजारने आश्चर्याने विचारले. नाही, मला तसे म्हणायचे नव्हते, ती घाईघाईने म्हणाली. माझे म्हणणे असे की ते यजमानांचा द्वेष करतात. आम्ही कित्येक महिने त्यांना भोजनासाठी बोलावीत होतो. पण ते गेल्या रात्री प्रथमच आपल्याकडे आले. झुंजारने सिगारेटचा जोराचा झुरका मारला. तुमच्या ते कसे लक्षात येत नाही? ती वैतागाने म्हणाली. माझे ठाम मत बनले आहे की उत्तमराव प्रभुजींचा मनातून द्वेष करतात आणि वरकरणी ते कितीही गोड बोलत असले तरी पाठीमागे प्रभुजींच्या विरुद्ध कारवाई करीत असावेत. किती भयंकर! झुंजार म्हणाला आणि ती खुश झाली. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते, ती उत्साहाने म्हणाली. थोड्याच दिवसापूर्वी प्रभुजी उत्तमरावांच्या क्लबमध्ये अध्यक्षपदाच्या निवडणुकीला उभे राहिले आणि पडले. नंतर मला समजले की त्यांना मते देऊ नका असे सभासदांना उत्तमरावांनीच सांगितले होते. आणि गेल्याच रात्री ते पाहुणे म्हणून आमच्याकडे जेवायला आले होते. झुंजार आता काय बोलावे याचा विचार करीत होता. पण एका वेटरने त्याला संकटातून सोडविले. त्याचा टेलिफोन आला होता. झुंजार टेलिफोनच्या छोट्या घरट्यात शिरला व त्याने दार बंद करून रिसिव्हर उचलला आणि त्याला आनंदरावांची डरकाळी ऐकू आली. तू त्या हॉटेलात आहेस असे मला समजले. तू तेथे काय करीत आहेस?
मी माझ्या एका जुन्या मैत्रिणीबरोबर प्रेमाच्या कानगोष्टी करीत होतो. तो म्हणाला. आनंदराव, तुम्ही काय करीत आहात? तू सुटलास कसा? मी सुटलो नाही. गुप्तहेर खात्याने मला सोडले. मी अगदी सज्जन मुलाप्रमाणे वागेन असे वचन दिले. त्यांनी एकदाच माझ्या चेहऱ्याकडे पाहिले आणि त्यांचा माझ्यावर विश्वास बसला. हे बघ, जर तुला वाटत असेल. पण आनंदराव, मला खरोखरच तसे वाटते, तो मध्येच म्हणाला. आणि तुम्ही मला पकडण्यासाठी येथे तुमच्या मोटारी पाठवू नका. कारण ते लागलीच त्या खात्याला समजेल आणि मी वचनभंग करून पुन्हा पोलिसांशी संबंध जुळविल्याबद्दल ते रागावतील व तुम्हालाही निष्कारण अपशब्द बोलतील. ते पुन्हा मला सोडवतीलच. माझा यावर विश्वास बसत नाही. पण तुम्हाला विश्वास ठेवायलाच हवा. नाहीतर तुम्ही मूर्ख ठरून तुमचे हसे होईल. तो म्हणाला. तुम्ही तुमच्या प्रतिष्ठेचा, तुमच्या खात्याच्या प्रतिष्ठेचा विचार करायला नको काय? अर्थात तुम्ही जुगलकिशोरांना फोन करून तुमची खात्री पटवू शकालच. काही क्षण थांबून आनंदरावांनी वेदनायुक्त आवाजाने विचारले, झुंजार, तू या प्रकरणात काय डाव खेळत आहेस? तुम्हाला माझे घर माहीत आहेच. मी तुम्हाला अशी एक संधी देणार आहे की ज्यामुळे उद्या सकाळी प्रत्येक वर्तमानपत्रात तुमचे नाव झळकेल. हा काय चावटपणा आहे? आनंदरावांनी संशयाने विचारले. आणखी काही मिनिटांनी जो कोणी पोलीस माझ्या घरी येईल त्याला दोन नामांकित बदमाशांना हातोहात पकडण्याची संधी मिळेल. त्यांची नावे नारी अडवाणी व कोक्या पोंक्षे अशी आहेत. ते माझ्या घरातून बहुमोल वस्तू पळविणार आहेत. मी त्या दोघांनाही ओळखतो. पण मला दुसरे काम आहे. आनंदराव म्हणाले. तर मग दुसऱ्या कुणाला तरी पाठवा, झुंजार म्हणाला. पण तू मला फसवीत तर नाहीस ना? आनंदराव, थोडा तरी माझ्यावर विश्वास ठेवा, झुंजार म्हणाला. मी भार्गवराम व रामचंद्र यांना पाठवितो. तू त्यांना ओळखतोसच. पण त्यांना पकडण्यात फायदा कोणता? हे पहा आनंदराव, मी कामाचा माणूस असल्यामुळे असल्या पोरकट प्रश्नांना उत्तरे देण्यास माझ्याजवळ वेळ नाही. एवढे मात्र खरे की या प्रकरणाचे सर्व श्रेय तुम्हाला मिळेल अशी मी व्यवस्था करीन. नमस्ते.
झुंजार पुन्हा पूर्वीच्या टेबलाजवळ परतला. ती अद्याप त्याची वाट पाहात होती. तुमच्या प्रभूजींनी ती क्लबसारखी क्षुल्लक गोष्ट मनाला लावून घेता कामा नये, तो म्हणाला. हल्ली त्यांचा व्यापारधंदा फार चांगला चालत असणार. माझी त्याबद्दल तक्रार नाही. सरकार मात्र भलताच कर आकारून त्यांना हैराण करीत असते. पैशाचा व्यवहार मीच सांभाळते, ती म्हणाली. तर मग चिंता करण्याचे कारणच नाही, झुंजार म्हणाला. तुम्ही इतके कामात नसता तर बरे झाले असते, ती निःश्वास सोडून म्हणाली. तुम्ही काही काम केले नाही तरी तुम्हाला भरपूर पैसे देणारी माणसे मिळतील. म्हणजे मी इरिडियमच्या काळ्या बाजाराच्या मागे लागू नये म्हणून मला कुणी भरपूर लाच देण्यास तयार आहे काय? त्याने आळसावलेल्या आवाजात विचारले. ती मोठ्याने हसली. तुम्ही विनोदी आहात, ती म्हणाली. मी तुम्हाला नाटक पाहायला नेण्याचा विचार करीत होते. त्या नाटकातील संगीत फार उत्कृष्ट आहे. प्रभूजींनी आपणाला घरी येण्यास बराच उशीर होईल असे मला सांगितले होते आणि मला आशा वाटत होती. ती बोलत होती. झुंजार मान हलवीत होता, पण त्याचे मन तेथून कितीतरी दूर गेले होते आणि यंत्राप्रमाणे काम करीत होते. आता सर्व काही त्याच्या हाती सापडले होते. निदान जे मिळविता येणार होते तेवढे त्याने मिळविले होते. बाकीचे त्याच्या बुद्धिमत्तेवर व हालचालीवर अवलंबून होते. आता त्याला फार वेळ स्वस्थ बसता येणार नव्हते. त्याला तेथून बाहेर पडायला हवे होते आणि त्याचवेळी त्याने बऱ्याच अंतरावर भोजनगृहाच्या प्रवेशद्वारात उभा असलेल्या प्रभुदास पराशरला पाहिले. कुसुमावती, तू मागे पाहू नकोस. मला वाटते तुझे यजमान तुला शोधित आहेत. तिने मागे मान वळवून पाहिले, पण आदल्या रात्री तिच्या स्वतःच्या घरात नवऱ्याला पाहताच तिची जशी धांदल उडाली होती तसे यावेळी घडले नव्हते. फक्त तिची चर्या उतरली होती. मी ते पाहून घेते, ती म्हणाली आणि उभी राहिली. ती इतक्या त्वरेने पुढे चालत गेली होती की तिने आपल्या नवऱ्याने चार पावले टाकले नाही तोच त्याला अडविले होते आणि त्याहूनही अधिक त्वरेने झुंजार हॉटेलचे बिल देऊन पाठीमागल्या दाराने बाहेर पडला होता. त्याने अतिशय त्वरेने मरीन लाईन्स येथील घर गाठले होते. अतिशय सावधगिरीने त्याने किल्लीने आपले पुढले दार उघडले आणि काही वेळापूर्वी नारी अडवाणीकडून उसने घेतलेले पिस्तूल हातात घेऊनच तो आत शिरला. सबंध दिवसात त्याला एकदाच फसवले होते. पण तो पुन्हा तीच चूक करणार नव्हता. त्याच्या बैठकीच्या खोलीत कुणीच नव्हते. झोपण्याची खोली आणि बाथरूमही रिकामी होती. पण त्याने सर्व तपासणी पूर्ण होईपर्यंत आपल्या हालचालींचा यत्किंचितही आवाज होऊ दिला नव्हता. धुराचा ताजा वास पसरू नये म्हणून त्याने सिगारेटही ओढली नव्हती. त्याने तारकेच्या जागेतून बाहेर काढलेली ती जड बॅग तेथल्या एका सोफ्याजवळ ठेवलेली होती, पण त्याने तिलाही स्पर्श केला नव्हता. त्याने स्वतःला लपविण्यासाठी एक व्यवस्थित जागा शोधून काढली. त्याला कोचाआड लपून दारावर नजर ठेवता येत होती आणि तो स्वतःही इतर कुणाला दिसणार नव्हता. तो त्या अरुंद फटीत जमिनीसपाट पडून राहिला. शेजारच्या घरात राहणाऱ्या कुणातरी माणसाने रेडिओचा आवाज फार मोठा केला होता. 2-3 मिनिटांनी तो आवाज बराच कमी करण्यात आला, तरीही तो मोठाच होता. आणखी काही मिनिटांतच नारी आणि कोक्या तेथे येतील अशी त्याची 100% खात्री होती. ते पुढल्याच दाराने प्रवेश करतील अशी त्याची कल्पना होती. नारी किंवा कोक्या यांच्यापैकी कुणीतरी कुलपे उघडण्यात वस्ताद असते किंवा त्यांच्याजवळ कोणतेही दार उघडता येईल अशी चावीही असेल. कदाचित पुढले दार जबरदस्तीने फोडूनही ते घुसतील तितके ते खचित निर्धावलेले होते. नारी आणि कोक्या तेथे येतील असे झुंजारने गृहीत धरावे इतकेच नव्हे तर तसे टेलिफोनवरून आनंदरावांना सांगावे हे चमत्कारिक होते. त्याने जेव्हा त्या दोघांना तारकेच्या फडताळात बंद केले तेव्हा आपले काम आटोपून तेथे परत यावयाचे आणि स्वतःच्या अटीवर त्यांच्याबरोबरचा घरोबा वाढवायचा असा त्याचा हेतू होता. पण आता ते सर्व बदलले होते. ते दोघे बदमाश अद्यापपर्यंत त्या फडताळात नसणार अशी त्याची आता खात्री होती. कारण ते तेथून बाहेर पडल्यामुळेच इतर काही गोष्टी घडल्या होत्या. ते फडताळांत बंद असते तर जे काही घडले होते ते घडले नसते यांत त्याला शंका नव्हती. ती बॅग त्याच्या जागेत होती आणि ती तेथून हलविण्यासाठी कुणीतरी तेथे यायलाच हवे होते. त्याला सिगारेट ओढण्याची भारी तलफ आली होती. त्या कोचावर पडल्या पडल्या त्याला धूम्रपानाचा मनमुराद आनंद लुटता येणार होता. पण त्याला थांबायला हवे होते.
किती वेळ थांबावे लागेल हे त्याला माहीत नव्हते. बाजूच्या घरातील रेडिओचा गोंगाट चालूच होता आणि त्यामुळे तो ज्या आवाजांचा कानोसा घेत होता ते ऐकू येणार नाहीत अशी त्याला भीती वाटत होती. पण त्याने शेवटी अपेक्षित आवाज ऐकला. कुठलीतरी एक खिडकी अतिशय सावधगिरीने उघडली जात होती. ती आपल्या झोपण्याच्या खोलीतील खिडकी आहे हेही त्याने आवाजावरून ओळखले आणि आपण आतापर्यंत घेतलेली सावधगिरी फुकट गेली आहे याबद्दल त्याला आनंद झाला. तो अतिशय सावधगिरीने कानोसा घेत होता. तो आपल्या दडी मारण्याच्या जागेपासून मुळीच आवाज न करता दूर झाला आणि त्या खोलीपासून दूर पुढल्या दाराकडे सरकला. त्यामुळे आलेल्या पाहुण्याला बैठकीच्या खोलीतून बाहेर पडल्याशिवाय झुंजार दिसणार नव्हता. झुंजारच्या तीक्ष्ण कानांना बैठकीच्या खोलीतील हालचाली ऐकू येत होत्या. त्याने कुणाच्या तरी जमिनीवर टेकणाऱ्या पावलांचा आवाज आणि बोलण्याचा आवाज ऐकला. घाई कर, घाई कर. पुन्हा खिडकी उघडण्याचा आवाज ऐकू आला. रेडिओ मोठ्याने गरजत असतानाही त्याला ते आवाज ऐकू येत होते हे आश्चर्यच होते. आणि त्याला आत शिरलेल्या दोघांच्या श्वासोच्छ्वासांचेही आवाज ऐकू येत होते आणि त्याला नारी अडवाणी लावत असलेल्या सुवासिक तेलाचा वासही ओळखता आला होता. नंतर त्याने बैठकीच्या खोलीत प्रवेश करणाऱ्या नारीला प्रत्यक्ष पाहिले. नारी त्या बॅगेकडे पाहात उभा राहिला आणि त्याच्या पाठीमागून झोपण्याच्या खोलीतून कोक्या पोंक्षेने प्रवेश केला. ती पहा बॅग, समाधानाने नारी म्हणाला. या बॅगबरोबर जर तो पाजी झुंजारही येथे असता तर मी मी कोक्याने बोलण्यास सुरुवात केली. आपण झुंजारचे काय केले असते हे कोक्या बोलतच राहिला. पण नारी अडवाणी हा अधिक व्यवहारी माणूस असल्यामुळे त्याने कोक्याचे काव्यगायन बंद पाडले. तू तुझे थोबाड बंद का करीत नाहीस? नारी ती जड बॅग मोठ्या प्रयासाने उचलीत म्हणाला. आता आपणाला येथून सरळ बाहेर पडून जिन्याने खाली उतरायला हवे. पण समज तो बाहेर दाराजवळ असला तर?
तू पुढे हो आणि तो नाही अशी खात्री कर, नारी म्हणाला. मला त्या पाजी माणसाला पुन्हा भेटायचे आहे, कोक्या म्हणाला. तुला त्यासाठी भरपूर वेळ मिळेल, नारी म्हणाला. नारी मधल्या दाराकडे वळला आणि त्याला समोरच उभा असलेला झुंजार दिसला. ऐटबाज पेहराव करणारा डौलदार आकर्षक हसरा झुंजार. त्याच्या हातात पिस्तूल होते आणि डोळ्यांत मिश्कील छटा होत्या. दोघीही आपले हात वर करून ते मानेपाठीमागे बोटांनी अडकवा. नाही, मी तुझीच पद्धत उसनी घेतल्याबद्दल वाईट वाटून घेऊ नकोस, झुंजार म्हणाला. नारीने अगदी सावकाश आणि हेतुपूर्वक ती बॅग खाली ठेवली आणि त्याच गतीने आपले हात वर केले. त्याच्या त्या हालचाली एखाद्या तरबेज सर्पाच्या हालचाली होत्या आणि डोळेही सर्पाप्रमाणे विषारी आणि अगदी स्थिर होते. तू येथे कसा आलास? कोक्याने जवळजवळ रागानेच विचारले. तू माझी सारखी आठवण करीत आहेस असे मी ऐकले आणि धावतच येथे आलो, झुंजार म्हणाला. पण कोक्या, तुझे हात जरा अधिक गतीने वर जाऊ दे. शाबास. आता तुम्ही दोघेही माझ्याकडे पाठ फिरवून उभे राहा, म्हणजे तुम्ही आपली पूर्वीची भेट झाल्यानंतर काही नवीन शस्त्रे हस्तगत केली आहेत की काय ते मला पाहता येईल. आणि जर तुम्ही शहाण्यासारखे वागलात तर मी तुमच्या मस्तकावर या पिस्तुलाचा आघातही करणार नाही. पण एकतर घाईमुळे त्यांना नवीन हत्यारे मिळविण्याइतकी संधी मिळाली नसावी, कारण झुंजारला फक्त त्याच्या मेहनतीचे फळ म्हणून एक 6 इंच लांबीचा चाकू भाई कोक्या याच्या खिशात मिळाला. त्या चाकूचे बटण दाबताच पाते बाहेर पडत होते. झुंजारची विशेष निराशा झाली नव्हती. अनेक प्रकारची गुप्त शस्त्रे जवळ बाळगणारे आणि ऐनवेळी ती बाहेर काढून प्रतिपक्षाला चकित करणारे बदमाश फक्त रहस्यकथांतूनच आढळतात हे माहीत असल्यामुळे त्याने तक्रार केली नव्हती. तक्रार करण्याचा त्याचा स्वभावच नव्हता. झुंजारने चाकू हस्तगत केल्यानंतर त्या दोघांना पुन्हा आपल्याकडे वळावयास सांगितले आणि तो प्रेमळ स्वरात म्हणाला, कोक्या, मला अशी भीती वाटते की तू तुझ्या तरुणपणी फार वाईट मुलगा असावास. कोक्याने आपले बारीक दात विचकून दाखविले आणि तो म्हणाला, हे प्रकरण संपण्यापूर्वी मी कोणत्या प्रकारचा वाईट मुलगा आहे हे तुला समजेल. तुझे सुदैव तुला सारखाच हात देणार नाही.
नारी, तुझे काय म्हणणे आहे? तुझ्या त्या फुसक्या सिगारेटच्या युक्तीला बळी पडलो याचे मला वाईट वाटते. ते बरोबर आहे, झुंजार सहानुभूतीने मान हलवीत म्हणाला. पण यापूर्वी तुझ्याहीपेक्षा हुशार माणसे त्या युक्तीला बळी पडली आहेत या विचाराने तू तुझे समाधान करायला हवेस. तुम्ही दोघे आता तुमच्या मागे असलेल्या कोचावर बसा, पण तुमचे हात मात्र तुमच्या मानेभोवती राहू द्या. तुम्ही शक्य त्या आरामानेच असावे अशी माझी इच्छा आहे, कारण एकतर मी तुम्हा दोघांना माझे पाहुणे आहात असे अद्यापही मानतो आणि दुसरे आपणाला काही गप्पागोष्टी करावयाच्या आहेत. ते दोघे मागे सरकून कोचावर बसले आणि नारी म्हणाला, तू आपला वेळ फुकट घालवीत आहेस हे तुला माहीत नाही काय? आमच्याकडून तुला काहीही माहिती मिळणार नाही. त्याऐवजी तू पोलिसांना का बोलावीत नाहीस? आणि पुढे काय? झुंजारने हसत विचारले. नंतर तुला तू आम्हाला येथे यावयाचे आमंत्रण दिले नाहीस असे सिद्ध करता येईल आणि आम्हाला जेव्हा तुझ्या जागेत चोरीस गेलेल्या इरिडियमची बॅग मिळाली तेव्हा तू आमच्यावर इतका का चिडलास त्याचाही खुलासा करता येईल. झुंजार हसला आणि म्हणाला, कोक्याभाऊ, तू नारी म्हणतो ती बॅग उघडशील काय? मुळीच घाबरू नकोस. मी तुझ्यावर गोळी झाडणार नाही. झुंजारच्या हातातील पिस्तुलाच्या भीतीमुळे म्हणा किंवा त्याच्या आवाजातील आव्हानामुळे म्हणा, कोक्या पोंक्षे कोचावरून उठला. त्याने नारीने उभी ठेवलेली बॅग जमिनीवर सारखी ठेवली. तिचे झाकण उघडले आणि पाहिले. नारी अडवाणीही कोचावर बसून पाहत होता. त्या बॅगेत नाना प्रकारचे चेंडू होते, बॅट होत्या, क्रिकेटचे चेंडू, टेनिसचे चेंडू आणि नाना प्रकारच्या खेळांचे साहित्य होते. बॅगेत काय आहे ते तुम्ही पाहिलेत आणि तुम्हाला हवे असलेले पोलीसही पाहावयास मिळतील, झुंजार म्हणाला. तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेवू नका, ते दोघेही अधिकारी भलतेच धटिंगण आहेत आणि ते काही मिनिटांतच येथे घोंगावत येतील. म्हणून मी तुम्हाला तुमच्या प्रमुखाबद्दल तुम्हाला जे काही माहीत असेल ते सांगण्याची शेवटची संधी देत आहे. जर तुम्ही ती स्वीकारली नाही तर भार्गवराम व तान्हाजीराव तुमची चांगली चंपी करतीलच. प्रकरण 7 येथे समाप्त. काळ्या बाजारांचा काळ, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.